नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान यांचा पदभार स्वीकारला आहे. तर मित्रांनो, आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी हितासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नरेंद्र मोदी यांनी पहिली सही हे PM किसान सन्मान निधी 17वा हप्ता देण्याबाबत केली आहे. तर मित्रांनो, पाहूया ह्या रिपोर्टमध्ये.
मोठा निर्णय मोदींनी घेतलाय. किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मंजूर झाला. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार आता स्वीकारला आहे.
तर मित्रांनो, PM Modi यांनी स्वाक्षरी केली.
पंतप्रधान पद स्वीकारल्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय मोदींनी घेतलाय. किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मंजूर झालाय.
17वा हप्ता कोण्या दिवशी मिळणार आहे याची शपथ घेताना पहिली सही हे PM किसान सन्मान निधी मिळण्याबाबत केली.
महत्वाची बातमी या क्षणाची दिल्लीमधून ही दृश्य आपण पाहतोय.
तर मित्रांनो, पंतप्रधान यांनी त्यांच्या पेजवरती सांगितली आहे की या जिल्ह्यातून PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता वाटप होणार आहे.
पंतप्रधान पद आता स्वीकारले आहे. मोदी यांनी काल शपथविधी घेतला आणि आता पदभार स्वीकारलेला आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्या बरोबर थेट जोडले गेले.
मित्रांनो, ही माहिती आपण बघूया.
राम, मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि लगेचच शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय झाल्याची सुद्धा माहिती कळते. काय नेमके तपशील?
बिलकुल थोड्या वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा पदभार स्वीकारलेला आहे आणि स्वीकारल्याबरोबर सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे आणि 20,000 कोटी पंतप्रधान किसान निधी जो आहे तो रिलीज केलेला आहे आणि त्यामुळे साधारणतः 9.3 कोटी लोकांना याचा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. मोठी ही यापूर्वी घोषणा करण्यात
शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. मोठी ही यापूर्वी घोषणा करण्यात आली होती, मात्र ते आता रिलीज करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, आता 17वी किस्त हे 18 जूनपासून येथे वाटप होणार आहे.
त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
भार स्वीकारल्याबरोबर ही मोठी घोषणा जी आहे ती पूर्ण केल्याची आपल्याला दिसून येते.
धन्यवाद.
याचा फायदा 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना होणार आहे आणि 20,000 कोटी एवढा निधी जो आहे तो रिलीज केली जाईल. त्यामुळे तिसऱ्या टर्मची सुरुवात आता झालेली आहे असं म्हणावं लागेल. पंतप्रधान मोदींनी चार्ज घेतलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी टाळ्या वाजवत त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि चार्ज घेतल्याबरोबर पहिली स्वाक्षरी जी केलेली आहे ती शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान किसान निधी जो आहे तो रिलीज केलेला आहे.
ठीक.
आता इतर मंत्री जे आहेत ते कधी चार्ज स्वीकारतील ते पाहावं लागणार आहे, कारण पोर्टफोलिओ अजून येणं गरजेचं आहे.
होय,
मुरलीधर मोहोळ आहेत, रक्षा खडसे आहेत, नितीन गडकरी आहेत, पियुष गोयल आहेत, रामदास आठवले आहेत. हे सर्व मंत्री जे आहेत ते महाराष्ट्रातून आहेत. त्यांना कोणतं मंत्रिपद मिळते हे पाहावं लागेल, परंतु मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे हे दिसून येते.
खरंय की मिनिस्ट्रीज कोणाकडे जातात आणि महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना नेमका कुठली खाती मिळतात याकडे आता राज्याचं सुद्धा लक्ष असणार आहे. मात्र पंतप्रधानांनी आता आपला पदभार स्वीकारलाय. राम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
हे दिसून येते.
खरंय की मिनिस्ट्रीज कोणाकडे जातात आणि महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना नेमका कुठली खाती मिळतात याकडे आता राज्याचं सुद्धा लक्ष असणार आहे. मात्र पंतप्रधानांनी आता आपला पदभार